हा सर.
चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. सर्वांचा प्रचार चालू आहे. जे प्रस्थापित आहेत त्यांना या ठिकाणी काही कर्मचारी सहकार्य करतात असा आमचा आरोप आहे. जवळजवळ तीन दिवस झालं आमच्या या ठिकाणी आठ स्क्रीनच्या गाड्या आणि सतरा या ठिकाणी ज्या स्पीकर आणि अलाउन्सिंगच्या गाड्या बार्शीमध्ये आहेत, याला परवानगी काहीतरी कारणं काढून या ठिकाणी दिली जात नाही. माननीय कलेक्टर साहेब असतील किंवा बाकी निवडणूक निर्णय अधिकारी ते आहेत, त्यांचं सहकार्य सगळ्याचं आहे, पण खाली कुठंतरी पाणी रुज काय मुरतंय आणि त्या दृष्टिकोनातनं तीन दिवसापासून आमच्या स्क्रीनच्या गाड्या प्रचार चालू करायचा आहे, परंतु प्रचार करण्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे, आमच्यावर अन्याय केला जातो आहे. आणि जे विरोधक आहेत, जे प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडे पैशाचा बाकीचं सगळंच आहे, त्यांच्या दहा गाड्याची परवानगी या ठिकाणी तपासणी केली पाहिजे. त्या ठिकाणी पन्नास पन्नास गाड्या या ठिकाणी त्या ठिकाणी वापरल्या जात आहेत. त्या ठिकाणी सगळ्या कायदा बाजूला ठेवून त्याचा वापर केला जातो आहे. परंतु आमचे अपक्ष काही सदस्य अपक्ष या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी उभा असताना आमचा प्रचार थांबवला जावा. हा उमेदवार त्यांना जड जाणार आहे. इथं गुलाल आमचा आहे. या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी दोन तारखेला प्रचंड अशी सभा या ठिकाणी होणार आहे. बार्शीलाही दोन तारखेला होणार आहे. आणि ह्या प्रचारापासून आम्हाला परावृत्त म्हणजे आमच्यावर बंधन यावं, आम्हाला लिमिटेशन यावं, कारण मीडियाशिवाय आमचा न्याय आम्ही कुणाला मागू शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं जनतेपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे, त्यापासून आमच्या हक्कापासून, उमेदवारी हक्कापासून या ठिकाणी काही कर्मचारी या मीडियाच्या आतल्या सेलचे आहेत ते आम्हाला वंचित ठेवत आहेत. कारण त्यांचं तुम्ही परवानगी मागायला गेले या ठिकाणी कोण सांगतो आम्हाला लातूरची एनओसी आणा, तीन जिल्ह्यात सोलापूरची एनओसी येऊ द्या. त्यानंतर मग ते जे आरटीओ आहेत, आरटीओ एकटाच होते, त्यांच्याकडे दुसरा कर्मचारी मदतीला नव्हता. बाकी कोण आता या ठिकाणी मोठी सभा होत आहे, त्या सभेला हे सगळे बंदोबस्तला अडकलेले आहेत. मग आम्ही काय केलं पाहिजे हे तुम्ही मीडियावाल्यांनी जनतेनं सांगितलं पाहिजे. जेवढा तुम्ही आम्हाला प्रेशर कराल तेवढा ते काय उसळून येणार आहे जनता, आणि त्यामुळं तुमचा पराभव निश्चित या ठिकाणी हो केला जाणार आहे. तुम्ही कितीही परावर्त आम्हाला ठेवला तरी. आणि दुसरा आता एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला, ओमराजे निंबाळकर म्हणतात आमची मतं खाण्यासाठी आमचा पराभव व्हावा म्हणून जे कोण त्यांचे विरोधक असतील त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि इतर मला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चार करोड रुपये दिले.
अहो ओमराजे, तुम्हाला तानाजी सावंत साहेबाकडून काय काय मदत, किती किती पैसा घेतला हे जनतेला ठाऊक आहे, आम्हाला ठाऊक आहे. तुम्हाला ती पैसे घ्यायची सवय आहे, आम्हाला ती सवय नाही आहे. आम्ही तुम्हाला दहा वेळेला विकत घेऊ. हा भाऊसाहेब आंधळकर एवढी ताकद आम्ही ठेवतो. तू आमचा नाद करू नको. तुझा विजय तुझा विजय होऊच शकत नाही. तुझा पराजय भाऊसाहेब आंधळकर आणि आमचे आंबेडकर साहेब यांच्या आशीर्वादानं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तुला पैसे घ्यायची सवय आहे, तुला कॉम्प्रोमाइज करायची सवय आहे. आम्ही या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. आणि अजूनही सांगतो, माझ्या सगळ्या इन्क्वायऱ्या होऊन बसलेल्या आहेत. राजे, तुला अजून कल्पना नाही का आम्ही अरे तुला बोलतो. वयानं तू लहान आहे आणि गेल्या वेळेला तुला निवडून देण्यामध्ये आमचा सुद्धा वाटा आहे. आणि ह्या वेळेला तुला जी हवा भरलेली आहे तुझ्या डोक्यामध्ये, तुला जो गर्व झालेला आहे, तुला जो अहंकार या ठिकाणी चाललेला आहे, हा चाललेला माज उतरवण्याची ताकद या ठिकाणी काय आमच्या आंधळकरामध्ये आहे, याची जाणीव तुला झालेली आहे. आणि म्हणूनच माझा अर्ज बाद व्हावा म्हणून थैथैहाट तुझ्या भावानी आणि वकील मंडळींनी केला, याची जाणीव सर्व जनतेला आहे. या ठिकाणी चार कोटीन काय ते प्रूव्ह करून दाखव, कुठं कुणाला दिले घेतले. हा तुझ्याकडे आता तेवढाच शब्द राहिलेला आहे, कुणी घेतलं आणि कुणी दिलं. आम्ही या ठिकाणी तुला विकत घ्यायची ताकद, आम्ही तुझं किंमत सांग, आम्ही विकत घेतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. तू आमचा नाद करू नको. तीन कोटी चार कोटी तुला घ्यायची सवय आहे, सावंत साहेबाकडे असेल, कोणाचे पाय धरून असेल, आमच्या आमदाराकडे जाणं असेल, हे पैसा गोळा करायची सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही.
लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक गावे, आतापर्यंत किती गावामध्ये पोहोचला तुम्ही? तुमच्या प्रचाराला उशीर होत आहे असा प्रसार माध्यमातून आरोप होत आहे.
आम्हाला प्रसार माध्यमच न्याय देतोय. मोठ्या मोठ्या औशापासून, निलांग्यापासून, जे उमरगा असेल, काल खंबसवाडी, बाकीची मंडळी असेल, जवळजवळ आमच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी दोनशेच्या आसपास या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत, कारण माझी मुलं वेगळी फिरतायत, माझी पत्नी वेगळी फिरते, वंचित आमच्या सगळ्या टीम या ठिकाणी वेगळ्या फिरतायत. आणि त्या दृष्टिकोनातनं मोठमोठ्या सभा, औसा असेल, निलंगा असेल, आमचा उमरगा असेल, या ठिकाणी आम्ही लावलेला आहेत. आत्ता बाळासाहेबांची सभा या ठिकाणी दोन तारखेला होणार आहे. बारशे आणि धाराशिव हे सोडून मी या ठिकाणी इतरत्र आमचं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि शेवटचा झटका या ठिकाणी या ठिकाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.